त्यागमूर्ती माता रमाई यांची 126वी जयंती डोणगावमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे आज दिनांक 7/2/2024 रोज बुधवारला माता रमाईची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये प्रथम केक कापून बर्थडे साजरा करण्यात आला. त्यानंतर बौद्ध बांधवांनी वाटिकेसमोर भीमगीतांचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामध्ये विविध प्रकारचे भीमगीत सादर करण्यात आले. भीमगीत सादर करण्यासाठी लोणार येथून साबळे सर व त्यांची टीम ही डोणगावला आली होती. त्यांनी त्यांच्या मधुर आवाजाने फार सुंदर गीत, भीमगीत गायले. त्यानंतर वार्ड नंबर 6मधील बौद्ध बांधवांनी खिचडी वाटप करून कार्यक्रमाची सांगता केली. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी डोणगावमधील वार्ड नंबर 6चे पंचशील नवयुवक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फार महत्त्वाची कामगिरी पार पाडली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. आपण पाहताय B7 news, तालुका प्रतिनिधी प्रल्हाद खोडके, मेहकर.
Birthday to Ramai Mata. Happy birthday to Ramai Mata. चला काका, कापा बेटा, केक कापा. चला, जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा.